नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की काठपदरापासून खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत आणि खूप कमी वेळेत आणि काटापासून आणि पटकन आपल्याला अशी पटकन जमेल अशी डिझाईन मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हा चौकोनी गळा आहे, मी तयार करून घेतलेला आहे, कारण जर सगळा चौकोनी गळा दाखवला असता मी पूर्ण कसा उलटवून घेतलेला आहे. हा अस्तरचा ब्लाऊज आहे, तर खूप वेळ लागला असता, म्हणून मी गळा अगोदर तयार करून घेतलेला आहे आणि त्याला आपण डिझाईन तयार करणार आहोत. तर ही गळ्याची उंची आपण आता बघूयात. तर गळ्याची उंची घेतलेली आहे 9.5 इंच आणि हा पूर्ण चौकोनी आणि डीप गळा आहे, तर त्याला आपण काट लावून सुंदर डिझाईन तयार करणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, करूया सुरुवात. तर हे बघा, मध्ये असं पूर्ण मी मार्किंग करून घेतलेलं आहे सेंटर घेण्यासाठी येण्यासाठी. आणि हे बघा, काठपदरापासून मी असं छान असं बटरफ्लायचं डिझाईन तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे स्टिच करून घेऊयात. तर इथं आपण टीप मारून घेऊयात. तर इथं पण आपण एक टीप मारून घेऊयात. तर हे बघा, आता इथं मी असं स्टिच करून मध्यभागी बरोबर घेतलेलं आहे आणि ह्या अशा काटापदराच्या दोन मी पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. साईडनं मी थोडंसं त्याला पाव पाव इंच फोल्ड केलेलं आहे आणि ह्या पट्ट्या आपण आता चौकोनी गळ्याला लावून घेणार आहोत. तर हे बघू शकता, ही अशी इथं लावून घेणार आहे आणि ही इथं अशी ही. तर चला करूया सुरुवात. तर अशी कडेला अगदी बरोबर त्याच्यावरती काठ ठेवून असं शिस्तीत शिस्तीत अशी टीप मारून घ्या. आतील कापड दिसून देऊ नका, अगदी व्यवस्थित. इथं असा पाव इंच फोल्ड करून घ्या काटांचा आणि बरोबर ह्या जे फुलांचं कडेचं जे टोक आहे त्याच्यावरून घ्या. अशी खालून टीप मारून घ्या. तर साईडला पण असं ह्या साईडला टीप मारून घ्या. तर ह्या साईडला आपण काट लावून घेऊयात.
इथे पाव इंच असा फोल्ड करून घ्या. तर बघू शकता मैत्रिणींनो, किती सिंपल आणि खूप छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. जर समजा काठपदर ब्लाऊजमध्ये तुम्हाला जर अशी डिझाईन करायची असेल आणि जर काठ मोठे असतील आणि तुम्हाला काठाचा पूर्णपणे वापर जर करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं डिझाईन तुम्ही करू शकता, म्हणजे काठांचा पूर्णपणे वापर होऊ शकतो. आणि काठ जर लहान असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही डिझाईन करा. तर मैत्रिणींनो बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी डिझाईन झाली आणि खूप कमी वेळेत 5 मिनिटात डिझाईन तयार झालेली आहे. आणि तुम्ही तर असा बाजारात खूप छान असे पॅच मिळतात, तर तुम्ही असा जर पॅच आणून लावला तर बघा किती सुंदर असा हा पॅच दिसतोय, किती लुक भारी आलेला आहे. आणि अशा पद्धतीने प्रत्येक व्हरायटी पॅचची आपल्याला जे म्हणजे शिलाईचं साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये आपल्याला पाहिजे तसे पॅच मिळतात. तुम्ही अशा पद्धतीचे पॅच आणून जरी लावलं तर एक खूप भारी असा लुक आपल्या ब्लाऊजला येतो. तर मैत्रिणींनो ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.